नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार सत्तावीस जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याचे अपडेट अशी. दर्शको, पाठीमागील दोन दिवसापासून जसजशा आम्हाला उजनी धरणाच्या पाण्याच्या अपडेट मिळत राहतील तसतशा आम्ही त्या तुम्हाला पुरवत आलेलो आहोत. काल दिवसभरात साधारण उजनी धरणाच्या पाण्याच्या अपडेटविषयी तीन अपडेट्स आम्ही तुम्हाला दिल्या. आज सकाळी सहा वाजताची ही अपडेट. काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व परिसरात तीन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आजपर्यंत एकूण दोनशे ब्याण्णव पॉईंट दोन मिलीमीटर एवढा पाऊस सोलापूर जिल्हा व परिसरात नोंदवलेला आहे. उजनी धरण परिसरात मात्र काल अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून आजपर्यंत एकूण दोनशे सत्याहत्तर मिलीमीटर एवढा पाऊस उजनी धरण व परिसरात नोंदवलेला आहे. दर्शको, कालपासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने थोडीशी विश्रांती दिली असून त्या भागातून येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात मात्र घट झालेली आहे. कालपासून खडकवासला व बंड गार्डन येथून येणाऱ्या विसर्गामध्येही थोडीशी घट झालेली असल्यामुळे दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्गही थोडासा कमी झालेला आहे. आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा सत्याऐंशी हजार सातशे चौसष्ट क्युसेक एवढा असून उजनी धरणामधील मृत पाण्याचा साठा हा शहात्तर पॉईंट पंचवीस टी एम सी एवढा झालेला आहे. तर उजनी धरणातील उपयुक्त पाणी साठ्यामध्ये चांगलीच वाढ झालेली असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील उपयुक्त पाणी साठा हा प्लस बारा पॉईंट एकोणसाठ टी एम सी एवढा झालेला आहे. पाठीमागील दोन तीन दिवसांपासून अतिशय मोठ्या प्रमाणात होत असलेल्या उजनी धरणातील आवकमुळे उजनी धरणातील पाण्याच्या पातळीमध्ये प्रचंड वाढ झालेली असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही प्लस तेवीस पॉईंट पन्नास टक्के एवढी झालेली आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर कालच्या दिवसभरात तब्बल पंचवीस टक्के एवढ्या उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. कारण काल सकाळी हे उजनी धरण वजा दोन टक्के होतं, तर आज सकाळी सहा वाजता ते उजनी धरण प्लसमध्ये येऊन तब्बल तेवीस पॉईंट पन्नास टक्के एवढं झालेलं आहे. आता सध्या जरी भीमा नदीच्या खोऱ्यात पडणाऱ्या पावसाचं प्रमाण कमी झालं असलं तरीही अजूनही उजनी धरणामध्ये येणारी आवक ही मोठ्या प्रमाणात असून हे जर प्रमाण असंच राहिलं तर लवकरच उजनी धरणामधून पाणी सोडण्याची सुरुवात होऊ शकते. त्यामुळे येत्या आठ दहा दिवसात भीमा नदी शेजारच्या गावांनी सतर्क राहून त्याविषयीच्या तयारी करायच्या सूचनाही प्रशासन लवकरच शेतकऱ्यांना देईल. त्यामुळे येत्या आठ दहा दिवसात सतर्क राहण्याच्या सूचनाही प्रशासन लवकरच नदीकाठच्या लोकांना देईल अशी अपेक्षा आहे. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.